उत्तर प्रदेशच्या एटीएस पथकाने छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये मोठी कारवाई केली आहे. उत्तर प्रदेशच्या एटीएस पथकाने छत्रपती संभाजीनगर शहरातील चौदा जणांना देशविघातक हालचालींच्या संशयावरून नोटीस दिल्या असून पंधरा ते अठरा जानेवारी दरम्यान लखनौमधील एटीएस मुख्यालयात हजर राहण्याच्या सूचना देखील देण्यात आल्या आहे. जानेवारी महिन्यात एका मोठ्या कार्यक्रमाच्या पार्श्वभूमीवर शहरात एका संघटनेची सप्टेंबर महिन्यात गुप्त बैठक झाली. या बैठकीत जानेवारी महिन्यात होणाऱ्या कार्यक्रमाविरोधात कट रचून मोहीम चालवण्यासंदर्भात चर्चा पार पडली असल्याचे काही पुरावे मिळाल्याने उत्तर प्रदेशच्या एटीएस पथकाने ही कारवाई केली आहे. या बैठकीचे तांत्रिक पुरावे तेलंगणा पोलिसांना मिळाले होते, तर अयोध्येमधील धार्मिक स्थळांबाबत उल्लेख बैठकीत झाल्याने तेलंगणा पोलिसांनी तत्काळ ते पुरावे उत्तर प्रदेशच्या एटीएस पथकाकडे पाठवले. बैठकीचे पुरावे मिळताच उत्तर प्रदेश एटीएसने ऑक्टोबरमध्ये गुन्हा दाखल केला होता. याच प्रकरणी उत्तर प्रदेशचे एटीएस पथक शहरात तपासणीसाठी आले होते आणि यावेळी त्यांनी बैठकीत उपस्थित असलेल्या शहरातील चौदा जणांना नोटीस बजावली आहे.